नमस्कार मित्रांनो, पाहूयात kajlmaya मालिकेतील आभा हिची खरी जीवन कहाणी. आभाचं खरं नाव आहे वैष्णवी कल्याणकर गायकवाड. वैष्णवी ही एक अभिनेत्री, मॉडेल आणि सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहे. वैष्णवीचा जन्म अकरा जून एकोणीसशे शहाण्णवला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बांदा या लहानशा गावात झाला. वैष्णवीचं दोन हजार पंचवीसनुसार वय आहे एकोणतीस वर्ष. वैष्णवी सध्या मुंबई, महाराष्ट्र येथे वास्तव्यास आहे. वैष्णवीचा धर्म आहे हिंदू धर्म, राष्ट्रीयत्व भारतीय. वैष्णवीची रास आहे मिथुन. वैष्णवी हिची उंची आहे पाच फूट तीन इंच अंदाजे. वैष्णवीचं वजन आहे बावन्न किलो अंदाजे. वैष्णवीला गुलाबी, लाल, नारंगी, काळा आणि पांढरा असे रंग आवडतात. वैष्णवीचा आवडता छंद आहे नृत्य करणे, मॉडेलिंग, गाणे, चित्रकला, प्रवास करणे आणि कविता लिहिणे. वैष्णवीने तिचं शालेय शिक्षण के एम ई एस स्कूलमधून घेतलं आहे. तसंच तिने तिचं कॉलेजचं शिक्षण D G Ruparel college of arts science and commerce इथून पदव्युत्तर शिक्षण घेतलं आहे. वैष्णवीचे इंस्टाग्रामवर एक लाख पंच्याण्णव हजारहून जास्त फॉलोवर्स आहेत. तसेच वैष्णवीचं एक यूट्यूब चॅनल आहे आणि त्याच्यावरती एक लाखापेक्षा जास्त सबस्क्रायबर देखील आहेत. वैष्णवीने देवमाणूस दोन, तू चाल पुढे, टिकली यासारख्या मालिकांमध्ये काम केलं आहे. वैष्णवीने देवमाणूस दोन मधील तिचा सहकलाकार किरण गायकवाड याच्याशी पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मुंबईत महाराष्ट्रीयन पद्धतीने विवाह केला. वैष्णवी ही एका एपिसोडसाठी अंदाजे एकोणीस हजार रुपये एवढं मानधन घेते. तर मित्रांनो, तुम्हाला आभा म्हणजेच अभिनेत्री वैष्णवी कल्याणकर हिचा अभिनय आवडतो का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.